मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. हा जानेवारी महिन्यात येतो. या दिवशी दान धर्माला सुद्धा फार महत्त्व असतं. बघा, नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवांना समर्पित केला जातो. या दिवशी सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतात आणि म्हणून याला मकर संक्रांती असे म्हणतात. खरं तर महिन्याच्या प्र प्रत्येक महिन्यात संक्रांत ही तिथी येते, परंतु या महिन्यातील मकर संक्रांतीला मकर संक्रांती ही फार विशेष अशी मानली जाते. मकर संक्रांती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अशा खास पद्धतीने साजरा केला जातो. या दिवशी गंगा स्नान तसेच दान धर्म, दान पुण्य याला सुद्धा फार विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी दानधर्म केल्याने याचकाला उत्तम असं फल प्राप्त होते. बघा, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, संक्रांत कशावर आली आहे, वाहन काय आहे, चक्र काय आहे, कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्याचबरोबर कोणता रंग आपल्याला परिधान करायचा नाही आहे, कोणती कामे करायची आहेत आणि कोणती कामे नाही करायची आहेत, तर याच विषयावर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी मी प्रार्थना करून या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. पंचांगानुसार यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी साजरी केली जाईल. त्याचबरोबर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल कोणता तर मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण वालकर्णावर होत असल्याने वाहन वाघ, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केसराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून हातामध्ये जाईचं वासाकरता फूल घेतलेलं आहे. पायसभक्षण करती आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वारनाव नक्षत्र नाव मोहदरी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आली आहे तेथील तेथील जनतेस सुख प्राप्त होईल. पूर्वकालात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करायचे आहे किंवा दान द्यावे. बघा, यावर्षी किंक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवारी आहे. या दिवशी कोणती कामे करायची नाहीत किंवा कोणती कामे वर्ज्य करायची आहेत तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे ही कामे करायची नाही आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी घरातील पूजा करणारी व्यक्ती व घरातील इतर सर्व सदस्य तेलाने स्नान करतात. त्याचबरोबर दरवाजामध्ये सुंदर रांगोळी काढली जाते. घराचे मुख्य द्वार सुशोभित केले जाते. दरवाजाला आंब्याच्या पानाचे फुलांचे तोरण लावले जाते. खोली खोलीमध्ये भगवान सूर्यांचे चित्र स्थापित केले जाते. मकर संक्रांत हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळण्याचा शुभ काळ आहे. या दिवशी गंगा स्नान व इतर पवित्र नद्यांचे स्नान याला सुद्धा फार महत्त्व आहे. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केले स्नान करणे हे शुभ मानले जाते. तसेच असे करणाऱ्या व्यक्तीला आजारपणापासून मुक्ती मिळते. अंघोळ केल्यानंतर सूर्यदेवांना जल अर्पण करायचे असते. हे जल अर्पण करताना त्यात तीळ टाकल्याने मनुष्याच्या नशिबाचे दरवाजे उघडले जातात असे म्हटले जाते. सूर्यदेवांना जल अर्पण करताना तांब्याच्या भांड्यामध्ये कुंकू, फूल, काळे तीळ हे सर्व मिक्स करून सूर्यदेवांना जल अर्पण करायचे असते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला तीळ, गूळ, खिचडी या वस्तूसुद्धा अर्पण करायच्या असतात. त्याचबरोबर सूर्यदेवांची विधिवत आरती करावी. सूर्याला जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं बोलून सूर्याला आपल्याला अर्घ द्यायचं असते. मकर संक्रांतीला सूर्यदेवांची विशेष पूजा केली जाते. जर तुम्हाला विशेष पूजा करता करा करायला जमत नसेल तर तुम्ही पहाटे लवकर उठून सूर्याला जल अर्पण केले तरीही चालणार आहे.
त्यानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. मंदिरात तीळ व गूळ यांचे दान करावे. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना काळे तीळ नक्की अर्पण करा व ओम साम सदाशिवाय नमः या मंत्राचा नक्की जप करायचा प्रयत्न करा. बघा, सूर्य शनिदेवांच्या मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे शनिदेवांची सुद्धा विशेष सेवा या दिवशी करायची असते. शनिदेवांना सुद्धा तेल व काळे तीळ अर्पण करावे. त्यासमोर दिवा लावायचा आहे व ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा नक्की जाप करायचा प्रयत्न आपल्याला या दिवशी करायचा असतो. बघा, मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचं विशेष असं महत्त्व आहे. बघा, यावर्षी देवी पिवळे पिवळ्या रंगाचे वस्त्र देवीने परिधान केलेले आहे आणि त्यामुळेच आपल्याला पिवळ्या रंगाचे कोणतेही वस्त्र यावर्षी परिधान करायचे नाही आहे, ते अशुभ आहे. यावर्षी काळ्या रंगाच्या व्यतिरिक्त कोणते रंग वापरायचे आहे तर ते पाहूया. बघा, यंदा हिरवी, गुलाबी, केसरी, लाल या रंगाची साडी आपण परिधान करू शकतो किंवा नेसू शकतो. मकर संक्रांतीला बांगड्या घालताना एका हातात एक अधिक अशी बांगडी घालायची किंवा भरायची आहे. या दिवशी लाखेच्या बांगड्यांना फार महत्त्व असते आणि त्यामुळे यावर्षी लाखे लाखेच्या बांगड्या भरायचा नक्की प्रयत्न करा. संक्रांतीला सुहासिनी एकमेकांना एकमेकांना सुगडाचे वाण देतात. वाणात हरभरे, बोर, मटार, गव्हाच्या ओंब्या, ऊस यांचा समावेश केलेला असतो. या दिवशी एकमेकांना तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे आपल्याला बोलायची संधी याच सणामुळे मिळते. तिळगुळ हे उष्ण असल्याने आपल्या शरीराला या थंडीच्या मोसमात उष्ण ठेवायचे काम हे तिळगुळ करत असतात. महिला हळदी कुंकवाचे विशेष असे आयोजन या सणाला करतात. भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे. या संदर्भात अनेक सण उत्सव आपण हे साजरे करतच असतो आणि शेतकऱ्यांसाठी मकर संक्रांत हा सण फार महत्त्वाचा मानला जातो, कारण त्या दिवसापासून शेतकरी कापणीला सुरुवात करत असतात. बघा, या दिवशी दान केल्याने सुद्धा पुण्य प्राप्ती होते. या दिवशी खूप दानधर्म खूप दानधर्म केले जातात. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी असते आणि या दिवशी विविध भाज्या एकत्र करून त्यांची भाजी केली जाते आणि. <clears throat> त्यासोबत तीळ लावून बाजरीची भाकरीसुद्धा केली जाते. या दिवशी काही ठिकाणी पुरणपोळीचा सुद्धा बेत केला जातो. या दिवशी बायका हळदी कुंकवाचे आयोजन करून एकमेकींना सुगडाचे वाण देतात. बघा, त्याचबरोबर काही ठिकाणी पतंगसुद्धा उडवले जातात. महाराष्ट्रात संक्रांत हा तीन दिवस साजरा केला जातो. मकर संक्रांत ही तीन दिवस साजरी केली जाते. या दिवशी <coughs> दानाला सुद्धा तेवढेच महत्त्व असल्याने शनिदेवांना काळे तीळ हे आपल्याला अर्पण करायचे असतात. काळे तीळ अर्पण केल्याने शनीच्या साडेसातीपासून आपली सुटका होते. या दिवशी दरवाजात कोणीही भिक्षुक किंवा भिकारी आला त्याला रिकामी हाताने पाठवायचे नसते. जो कोणी येईल त्याला आपल्या परिस्थितीनुसार काही थोडा दानधर्म आपल्याला करायचा असतो. बघा बघा या दिवशी संक्रांतीच्या दिवशी नववधूंना हलव्याचे दागिने घालून छान सजवले जाते व हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजन केला आयोजित केला जातो. त्याचबरोबर लहान मुलांना बोराणाचा समारंभ केला जातो. या दिवशी लहान मुलांना छान काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून त्यांना हलव्याचे दागिने घातले जातात. त्याचबरोबर त्याचबरोबर पाच प्रकारचे धान्यसुद्धा दान करायचं या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्यासोबतच ब्लँकेटसुद्धा दान करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे राहू व शनी हे दोन ग्रह शांत होण्यास मदत होते. बघा, या पद्धतीत आपल्याला यावर्षी मकर संक्रांती साजरी करायची आहे. त्याचबरोबर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.